Chandrapur महानगरपालिकेतर्फे शहरात मूर्ती विसर्जनाच्या सोयीच्या दृष्टीने सुरू करण्यात आलेल्या 25 कृत्रिम कुंड व 3 फिरत्या विसर्जन कुंडात एकूण 2917 मूर्तींचे विसर्जन सोमवार 1 सप्टेंबरपर्यंत करण्यात आले आहे. शहरात 1.5 दिवस, 2 दिवस, 5 दिवसांच्या गणपतींचीही स्थापना करण्यात येत असल्याने त्या त्या दिवशी विसर्जन व्यवस्था सुरळीत ठेवण्याची गरज भासते. मनपातर्फे पुरविण्यात आलेल्या या घरपोच सुविधेमुळे अत्यंत शांतीपूर्ण व भक्तिमय वातावरणात भाविक आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप देत आहेत. उभारण्यात आलेल्या 25 कृत्रिम कुंडात 2835 तर फिरत्या विसर्जन कुंडात झोन क्रमांक 1मध्ये 42, झोन क्रमांक 2मध्ये 20, झोन क्रमांक 3मध्ये 20 अशा एकूण 82 गणेशमूर्तीचे विसर्जन करण्यात आले आहे. यात एकही पीओपी मूर्ती आढळून आली नाही.